नमस्कार मंडळी, सर्व काही नवीन यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. तर मंडळी, आपण सर्व काही नवीन यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून छत्रपती संभाजीनगर जाधववाडी मार्केटमध्ये भाजीपाल्यांचे काय भाव चालू आहे हे रोज नवीन अपडेट पाहणार आहोत. त्यासाठी आपण आपल्या सर्व काही नवीन यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आम्ही जे नवीन अपडेट घेऊन येऊ ते तुम्हाला अगोदर पाहता येईल. तर त्यासाठी आज आपण पाहणार आहोत, आज आहे तारीख 12 नोव्हेंबर रोजी भाजीपाल्यांचे काय दर आहे. तर सर्वात पहिले पाहू वांगी. वांगी पीक हे आपल्या छत्रपती संभाजीनगर जाधववाडी मार्केटमध्ये हे कॅरेटचं भाव म्हणलं तर 1100पासून तर 1500 रुपये कॅरेट विकलं गेलं, म्हणजेच 60 रुपये किलोपासून तर 120 रुपये किलो दरापर्यंत विकले गेले. भेंडीसुद्धा 40 रुपयापासून तर 70 रुपयेपर्यंत किलो दराने विकल्या गेली. गवार ही 100 रुपये किलो ते 150 रुपये किलोपर्यंत गेलेली आहे. त्याचबरोबर वालसुद्धा 50 ते 70 ते 80 रुपये किलोपर्यंत विकला गेला. चवळीची शेंगसुद्धा 50 रुपये किलोपासून तर 70 ते 80 रुपये किलोपर्यंत विकल्या गेल्या. म्हणजे सध्याच्या कंडिशन पाहता मार्केटमध्ये भाजीपाल्यांना चांगलेच दर आपल्याला पाहायला मिळत आहे.